नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शाळेच्या पहिल्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी केले विद्यार्थ्यांचे स्वागत. पुणे शाळा प्रवेशोत्सव 2025 कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना पुस्तकांचे संच वाटप. शाळा प्रवेशोत्सव 2025 कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी वानवडी येथील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 62 बी येथील शाळेत जाऊन विद्यार्थ्यांचे पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पुस्तकांचे संच वाटप करण्यात आले. यावेळी पुणे महानगरपालिकेच्या वानवडी क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त अमोल पवार, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी शंकर मांडवे, पर्यवेक्षक बाळासाहेब अस्तूळ, राजश्री दैठणकर, मुख्याध्यापक बागेश्री चव्हाण, मराठी शाळा किशोर वरबडे, इंग्रजी शाळा शिक्षकवृंद, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी श्री डुडी यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.